नमस्कार मुलींनो, Vandana Malode Kitchen मध्ये तुमचं स्वागत आहे. कशा आहे? ठीक आहे का? आता तुम्हाला आहे ना क्रश लिंबू लोणचं दाखवते मी. इष्टन करायचं लगेच. दहा लिंब घेतले, आता हे आपण कापून घेऊ विळीनी, असे कापायचे. तर आपण हे सगळ्या बिया निवडून सगळ्या बिया आहे ना याच्यातल्या काढून घ्यायच्या.
या सगळ्या
बी जर गेली ना तर कडवट लागतं. मग खापा सगळ्या कापून झाल्या, बिया काढून झाल्या. आता हे आहे ना आपण एका भांड्यामध्ये संध्याकाळपर्यंत दोन तीन तास मीठ लावून ठेवायचे, असं मुरवून ठेवायचं संध्याकाळपर्यंत. असं झाकून पाच सहा तास ठेवून द्यायचं. मग संध्याकाळी आपण त्याचं क्रश करू. मिठात मुरवले होते ना आपण, ते आता वाफायला घेऊ आपण. कुकरमध्ये वाफायला ठेवून देऊ पॅक डब्यामध्ये, त्याला अजिबात पाणी लागू द्यायचं नाही. दोन दिवस जरी मिठात मुरवले तरी चालतात, तरी आपण एक दिवस मुरवलेच आहे. आता हे आता ही शिट्ट्या घ्यायला ठेवून देऊ आपण कुकरमध्ये. कुकरमध्ये असं पाणी ठेवायचं, ही जाळी बसून जाते कुकरमध्ये. पाच सहा शिट्ट्या घ्यायच्या, कमीत कमी चार शिट्ट्या घ्यायच्याच. या चार पाच शिट्ट्या घेतल्या आपण, पाच शिट्ट्या घेतल्या. असं शिजलंय. तो क्रश आहे ना, एकच थोडासा चक्कर दिला मिक्सरमध्ये, तेव्हा असं जाडा भरडा ठेवायचा. हे रेड चिल्ली टाकली तरी चालेल किंवा लाल तिखी तिखा लाल टाकली तरी चालेल, फिक्की. मी दोन चमचे टाकते, तुम्ही चवीनुसार टाका. आणि वाटीभर साखर तुम्हाला पाहिजे तशी, गोड आंबट पाहिजे असेल तर तसं टाकून घ्या. तिखा लाल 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 कलर असेल त्याने. थोडी लाल चिल्ली, तिखा लाल काश्मीरी आणि जिरा पावडर टाकू आता. अर्धा चमचा जिरा पावडर टाकली.
कलर पण छान, मिरची बघा. असं चांगलं परतून घ्यायचं, घट्ट होईपर्यंत, थोडंसं घट्ट, कारण मग साखर टाकल्यावर कडक होऊन जातं ना, ते कडक होण्याची शक्यता राहते. उपवासाला वापरू शकता तुम्ही, असं रोज डब्याला खायला, पोळीला लावून छान आला कलर आता. आणि स्टीलच्याच भांड्यात करायचं, हँडलिमच्या भांड्यात नाही करायचं, शिजवायचं पण स्टीलच्याच भांड्यात. लिंबांसाठी ह्या दोन वाट्या फुल साखर भरून टाकायची, कारण आहे ना आंबट होऊन जातं मग ते. साखर पाहिजेच एवढी, दोन वाट्या किंवा अडीच वाट्या टाकली तरी चालेल. आणि आता बघा किती छान झालं क्रश. थोडंसं मिक्सरमध्ये अगदी कमी दाबाने दाबून घेतलं, बघा किती छान झालं, कलर पण छान आला, त्याचं टेक्स्चर पण छान आलं. आणि खायला पण तुम्ही साधं पोळी उपवासासाठी पण वापरू शकता, पोळीला लावून पण खाऊ शकता, तोंडी लावायला पण खाऊ शकता. एकदम छान झालं. फक्त पाणी लागू द्यायचं नाही आणि ह्याच याच्यात ठेवायचं, जास्त उ-, गरम केलं अजून गॅसवर तर ते कडक होऊन जाईल, एकदम कडक होऊन जातं. ह्या याने ठेवलं ना मग ते कडक पण होत नाही आणि काहीच. ह्याच लाईन याच्यात ठेवायचं, डब्यात भरून ठेवायचं बरणीत किंवा एखाद्या भांड्यामध्ये, चांगल्या काचेच्या बरणीत. छान वाटतं बघा कसा कलर आला छान. रेसिपी करून बघा, तुम्हाला आवडेलच लिंबू लोणचं, एकदम छान बघा. आणि क लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. माझ्या पद्धतीने करून बघा, अगदी सोपी पद्धत आहे. साखरेचं मी नंतर तुम्हाला गुळाचं पण दाखवणार आहे, खापांचं पण दाखवणार आहे, फोडींचं आपण फोडी करतो ना चार फोडी, ते पण दाखवणार आहे. पण आता हे क्रश तुम्हाला झटपट दाखवलं असं. पण मीठ लावून खापा ठेवल्या होत्या ना मुरवत, एक दिवस पाच सात तास तरी कमीत कमी ठेवल्याच होत्या, तर पाच सात तास तुम्ही ठेवल्या तरी चालतील. ते मीठ होतंच, नंतर चवीनुसार थोडंसं मीठ टाकलं, टाकून घ्यायचं आपल्याला लागलं तर.